समोरून भरधाव वेगात येणाऱ्या ट्रकने थेट ईशानच्या गाडीला धडक दिली. टेडी हवेत उडालं आणि बॅग्स रस्त्यावर विखुरल्या गेल्या. रस्त्याच्या कडेला उभे असलेले शुक्लाजी किंचाळले, "ईशान सर." राजन हवेली हॉलमध्ये त्या संध्याकाळी एक वेगळाच सुकून होता. इतक्या वर्षांनंतर त्या भिंती पुन्हा घरासारख्या वाटत होत्या. काळाच्या भेगा जणू भरून निघाल्या होत्या आणि प्रत्येक चेहरा, प्रत्येक डोळ्यात आज काहीसा अधिक ओलावा होता, पण यावेळी आनंदाने. रुही आपल्या आईवडिलांसोबत बसली होती. 6 वर्षांनंतर तिने त्यांचा स्पर्श अनुभवला होता. आईच्या खांद्यावर डोकं ठेवून ती पुन्हा एकदा तीच रुही झाली होती, जी एकेकाळी काही न बोलता सगळं मागे टाकून निघून गेली होती. रेखाजीने तिला घट्ट मिठी मारली. या 6 वर्षाचं सारं दुःख त्यांनी एका क्षणात आपल्या मिठीत विरवून टाकण्याचा प्रयत्न केला. रेखाजींच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते, पण चेहऱ्यावर समाधानाचं हसू होतं. गप्पांचा ओघ सुरूच होता, पण रुहीचं मन मात्र कुठेतरी दुसरीकडे हरवलं होतं. तिच्या चेहऱ्यावर सौम्यशी अस्वस्थता स्पष्ट दिसत होती. जणू काही अनोळखी सावली तिच्या श्वासांमध्ये उतरू लागली होती. तेवढ्यात तिचा हात थांबला. समोर बसलेल्या दामिनीजींचं बोलणं तिने ऐकलं होतं, पण समजलं नव्हतं. डोळे काही क्षण मिटले आणि अचानक तिच्या कपाळावर घाम जमा होऊ लागला. रुही हलकेच पुटपुटली, "ईशान सर." तिचं हृदय जोरजोरात धडधडू लागलं. श्वास वेगाने चालू लागले. कोणत्या तरी अज्ञात भीतीने तिच्या मनाला गाठलं होतं. ती उठून उभी राहिली. ईशानने तिला थांबवत विचारलं, "काय झालं वहिनी? तुम्ही थोड्या चिंतेत दिसत आहात." रुहीने स्वतःला सावरत हळूच उत्तर दिलं, मला थोडं अस्वस्थ वाटत आहे. तुम्ही बोला, मी थोड्या वेळात येते." ती पटकन बाहेर आली. हवेलीच्या लॉनमध्ये चारही बाजूनी मंद वारा वाहत होता, पण तिच्या आतमध्ये जणू वादळ उसळत होतं. तिने हृदयावर हात ठेवला. धडधड प्रचंड वाढली होती. डोळे वारंवार गेटकडे जात होते, जणू काही कुणीतरी येणार होतं किंवा एखादी बातमी जी तिचं सगळं आयुष्य बदलून टाकणार होती. रुही मनातल्या मनात पुटपुटली, काय झालंय मला? इतकं अस्वस्थ का वाटतंय? थरथरत्या हाताने तिने मोबाईल घेतला आणि पटकन ईशानचा नंबर डायल केला. Network busy. एकदा, दोनदा, तीनदा, पण काहीच प्रतिसाद नाही. तिच्या डोळ्यात आता अश्रू जमा झाले. हात थरथरत होते. मोबाईल पडता पडता वाचला. तेवढ्यात गेटकडून गाडीचा ब्रेक लागल्याचा आवाज आला. रुही एकदम दचकली. झटकन गेटकडे नजर वळवली आणि शुक्लाजी आत येताना दिसले. त्यांच्यासोबत ईशान होता, पण ईशानच्या खांद्यावर जखम होती. कपाळावर पट्टी होती आणि शर्टच्या कॉलरवर थोडंसं रक्त लागलेलं होतं. रुही थरथरत्या आवाजात जोरात किंचाळली, "ईशान सर." ती क्षणात त्याच्याजवळ धावत गेली. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. हे काय झालं तुम्हाला? ही दुखापत? सगळं ठीक आहे ना? बोला ना काहीतरी." रुहीचा आवाज थरथरत होता. ईशानने मंद स्माईल करत तिचा हात हातात घेतला. "अरे बाबा, काही झालेलं नाही रुही. फक्त गाडीचे ब्रेक्स फेल झाले होते." शुक्लाजींनी आश्चर्याने ईशानकडे पाहिलं, पण ईशानने त्यांना काही न सांगण्याचा इशारा केला.
काय झालं होतं? रुहीने मिठीत घेत विचारलं. काही नाही गं, फक्त थोडंसं बॅलन्स बिघडलं आणि गाडी झाडाला धडकली. घाबरण्यासारखं काही नाही. रुही त्याच्या डोळ्यात पाहत होती, पण तिला जाणवू लागलं होतं की तो काहीतरी लपवतोय. तेवढ्यात हवेलीच्या आतून रुहीचे आई वडील, दामिनीजी, ईशा, रागिनी, मुकेश, राजन आणि आरव सगळे बाहेर आले. आरवने काळजीने विचारलं, भैया, हे काय झालंय तुम्हाला? डोक्याला इजा झालीये, तुम्ही काही सांगितलंच नाही, कोणाला इन्फॉर्मसुद्धा केलं नाही. ईशान सगळ्यांना शांत करत म्हणाला, मी ठीक आहे. फक्त गाडीचे ब्रेक फेल झाले होते. डॉक्टरांनी सांगितलंय की काही दिवस विश्रांती घेतली की मी पूर्ण बरा होईन. तुम्ही अजिबात काळजी करू नका. ही इजा तर अगदी किरकोळ आहे, चिंतेचं काही कारण नाही. दामिनीजी पुढे येऊन त्याच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाल्या, खूप काही लागलं नाही ना बाळा? ईशाने हळूच उत्तर दिलं, हो आई, खरंच सगळं ठीक आहे. रुही अजूनही त्याचा हात पकडून उभी होती. तिच्या डोळ्यातून अश्रू अजूनही थांबत नव्हते. ईशान हळूच तिच्या कानात कुजबुजला, मी कुठेही जात नाहीये रुही, मी तुझ्या जवळच आहे, काळजी करू नकोस. थोड्या वेळाने ईशान खोलीत बेडवर उशीला टेकून बसलेला होता. रुही त्याच्या शेजारी बसून हळूहळू त्याची पट्टी ठीक करत होती. खोलीत मंद प्रकाश होता आणि हवेमध्ये लव्हेंडरच्या फुलांचा सुवास दरवळत होता. रुहीने त्याच्याकडे न बघता हळूच विचारलं, तुम्ही खोटं बोलताय ना? हे फक्त ब्रेक फेल झाल्यामुळे नाही झालं? ईशाने तिच्या बोटांना आपल्या बोटात घट्ट धरलं. तू फक्त इतकंच माहिती करून घे की मी परत आलोय आणि आता तुला सोडून कुठेही जाणार नाही. माझं मन नाही मानत, तुम्ही खोटं बोलत आहात. तुम्हाला माहितीये, मला खरंच खूप भीती वाटली होती. पण मी इथेच आहे ना तुझ्यासमोर. मी सांगितलं ना, फक्त ब्रेक फेल झालं होतं. मग तुम्ही अशी गाडी का चालवत होतात जिचे ब्रेक फेल झाले होते? ईशान तिच्या भोळेपणावर हसून म्हणाला. माफ कर बायको, पुढच्या वेळी गाडीत बसण्याआधी मी विचारून घेईन की मिस कार, तुझा ब्रेक फेल तर नाही ना? कारण जर मला थोडं जरी लागलं ना तर माझ्या बायकोचा जीव निघून जाईल. रुही त्याचं बोलणं ऐकून हसली. ईशानने अजूनही तिच्या बोटांना पकडून ठेवलं होतं. तो तिच्या डोळ्यात बघत होता. एक नजर जी खूप काही सांगू इच्छित होती, पण शब्द अपुरे पडत होते. तेवढ्यात त्याने हलकंसं हसत विचारलं, अरे हो, आज आपला छोटा बॉडीगार्ड दिसला नाही. क्रिश कुठे आहे? रुहीने त्याच्याकडे न पाहता पट्टीचा कोपरा दुरुस्त करत हलक्या आवाजात उत्तर दिलं, तो ईशाच्या खोलीत रुहान आणि विहानसोबत खेळता खेळता झोपून गेला. ईशानच्या डोळ्यात शरारती चमक आली. त्याने अचानक रुहीचा हात घट्ट ओढला आणि क्षणातच ती त्याच्या अगदी जवळ आली. तिचा चेहरा त्याच्या छातीच्या अगदी जवळ होता. म्हणजे आज तुझा बॉडीगार्ड झोपलाय, हं?
ईशानच्या आवाजात पुन्हा खोडकरपणा परतला होता. म्हणजे आज माझा चान्स आहे? रुही एकदम सैरभैर झाली. तिचा श्वास अडखळू लागला. ती स्वतःला त्याच्यापासून हलक्याने बाजूला करण्याचा प्रयत्न करत होती, पण तिची नजर त्याच्यावरून हलत नव्हती. ईशान सर, हे काय करताय तुम्ही? तुम्हाला लागलं आहे, माहीत आहे ना? तिने खूप हळू आवाजात कुजबुजत विचारलं. ईशानने तिच्या केसांची एक बट आपल्या बोटांनी हलकीशी मागे केली. तर काय झालं? तसंही तू जवळ आहेस तेव्हा मला वेदनेची जाणीव होत नाही. वेदना तर तेव्हा होतात जेव्हा तू माझ्यापासून दूर जातेस. ईशानच्या नजरेत आता फक्त खोडकरपणा नव्हता, तर एक वेगळीच आग होती. जणू प्रत्येक क्षण जो त्याने रुहीविना घालवला होता तो आता परत मिळवायचा होता. रुहीचा चेहरा त्याच्या छातीच्या अगदी जवळ होता. तिचा श्वास वेगाने वाढला होता. हृदयाचं धडधडणं खोलीच्या शांततेत जणू घुमत होतं. अचानक ईशानने तिचं मनगट पकडलं आणि हळूच पुटपुटला, आता पुन्हा माझ्यापासून दूर जाऊ नकोस रुही, मी सहन नाही करू शकणार. आणि त्याआधी रुही काही समजून घेऊ शकेल, ईशानने तिला आपल्याकडे ओढलं आणि आता तो तिच्यावर झुकलेला होता, अगदी जवळ. त्यांचे श्वास एकमेकात मिसळले होते. रुहीचं मन आश्चर्य आणि ओढ यामध्ये अडकलं होतं. ईशान सर. तिचा गळा दाटून आला, पण ईशाने काही न बोलता तिच्या ओठांवर आपले ओठ टेकवले आणि तिला उत्कटतेने किस करू लागला. जणू प्रत्येक अपूर्ण भावना, प्रत्येक न बोललेली गोष्ट त्या क्षणात पूर्ण होत होती. रुहीच्या पापण्या थरथरत होत्या. तिचा हात हलकेच ईशानच्या खांद्यावर गेला, पण थोड्याच वेळात तिला जाणवू लागलं की ईशानचं शरीर आता थोडं जड वाटू लागलं आहे. रुहीने हलकं सरकण्याचा प्रयत्न केला आणि पाहिलं, त्याचे डोळे बंद होते. ईशान सर? तिने हळूच त्याला आवाज दिली, पण कोणताच प्रतिसाद मिळाला नाही. तिने पटकन त्याच्या कपाळावर हात ठेवला. सौम्य ताप होता आणि त्याचा श्वास खूपच मंद होता. तिला कळलं की हा औषधांचा परिणाम आहे. त्याचा चेहरा पाहून, त्याला असं झोपलेलं पाहून तिच्या चेहऱ्यावर एक हलकीशी स्माईल आली. तिने आपले कोमल हात त्याच्या डोक्याखाली ठेवून त्याचं डोकं आपल्या खांद्यावर टेकवलं. तुम्ही पण ना ईशान सर. रुहीच्या डोळ्यात ओल आणि ओठांवर हास्य एकत्र होतं. प्रत्येक वेळेस अगदी योग्य क्षणी झोपून जाता. तिने हलकेच त्याचं बोट धरलं, जणू प्रत्येक श्वासातून हे सांगण्याचा प्रयत्न करत होती की मी इथेच आहे, कायम. आता आपण कधीच वेगळे होणार नाही ईशान सर. ईशान हळूच तिच्याकडे वळला आणि रुहीला आपल्या छातीशी ओढून घेतलं. बस, आता आयुष्यात आणखी काही नको. रुहीने त्याच्या छातीवर डोकं टेकवून डोळे बंद केले. दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्याची कोवळी किरणे हवेलीच्या खिडक्यातून आत डोकावत होती. डायनिंग टेबलवर घरातील सगळे उपस्थित होते. मुकेश राजन, दामिनीजी, ईशा आणि इतर सगळे. चहा, टोस्ट, पेपर आणि एका कोपऱ्यात मुकेश राजनजीचा टॅबलेट, ज्यावर न्यूज चॅनल सुरू होतं. तेवढ्यात एक ब्रेकिंग न्यूज फ्लॅश झाली. युवा उद्योगपती ईशान राजनवर जीवघेणा हल्ला. ट्रकशी जोरदार धडक. त्यांची गाडी पूर्णपणे नष्ट. पोलिसांनी ट्रक ड्रायव्हरला अटकेत घेतलं आहे आणि प्राथमिक चौकशीत एक नाव पुढं आलं आहे, आदित्य रावत.
सगळ्यांचे हात क्षणात थांबले. दामिनीजी भांबावल्यासारख्या मुकेश राजनकडे पाहत होत्या. मुकेश राजनने बातमी परत एकदा लक्षपूर्वक ऐकली आणि संकोचत म्हणाले, हे काय सांगत आहेत हे लोक? ईशा थोडी घाबरलेली मुकेश राजनकडे पाहत म्हणाली, ईशान भैया तर काल काही वेगळंच सांगत होते ना? मुकेश राजननी झटकन टॅबलेट उचललं. सूत्रानुसार ही घटना काल रात्री 10च्या सुमारास घडली, जेव्हा ईशान राजन कंपनीतून बाहेर पडत होते. CCTV फुटेजमध्ये त्यांची गाडी मुद्दाम ट्रकने धडकताना दिसते. हा अपघात नसून एक योजनाबद्ध कटकारस्थान असण्याची शक्यता आहे. तेवढ्यात रुही जिन्यावरून खाली येत होती. हातात ईशानच्या औषधाची बाटली होती आणि चेहऱ्यावर हलकीशी स्माईल. जशी ती टेबलजवळ आली, सगळ्यांच्या नजरा तिच्यावर स्थिरावल्या. दामिनीजींनी तिचा हात पकडून हळूच विचारलं, ईशान ठीक आहे ना? रुहीने हळूच मान डोलावली. हो आई, ते ठीक आहेत. फक्त खांद्याला थोडी जास्त दुखापत झाली आहे. बाकी काही काळजी करण्यासारखं नाही. तेवढ्यात स्क्रीनवर ईशान राजनच्या डॅमेज झालेल्या कारची छायाचित्र दाखवली गेली. खाली हेडिंग होतं, ईशान राजन मृत्यूच्या उंबरठ्यावर, पण गाडीतील एअरबॅग्स उघडल्यामुळे वाचला जीव. रुहीच्या हातून औषधाची बाटली खाली पडली. ती दचकली आणि हळूच बोलली, हे काय दाखवत आहेत न्यूजवर? हे खरंच आहे का? ईशा म्हणाली, सत्य दाखवत आहेत वहिनी, जे ईशान भाऊने काल रात्री आपल्यापासून लपवलं. ईशान आपल्या खोलीत झोपलेला होता. तेवढ्यात त्याच्या फोनवर शिवानीचा कॉल आला. ईशाने काही मिनिटं स्क्रीनकडे पाहिल्यानंतर कॉल उचलला. त्याने कठोर आवाजात विचारलं, काय हवंय तुला शिवानी? का कॉल केलास? की तुझ्या नवऱ्याला फक्त हे कन्फर्म करून घ्यायचं आहे की मी खरंच जिवंत आहे की नाही? शिवानीने दुसऱ्या बाजूने थरथरत्या आवाजात उत्तर दिलं, ऐक ईशान, मी तुझ्यासोबत खूप चुकीचं वागले, पण आता मी स्वतःला खोट्या भ्रमात ठेवू शकत नाही. सगळं संपलंय माझ्या आणि आदित्यमध्ये. हे सगळं मला का सांगतेस? जे करायचं आहे ते कर, मी तुला थांबवत नाहीये शिवानी. शिवानीने डोळ्यात पाणी आणून हळूच उत्तर दिलं, मी अजून जास्त गिल्टमध्ये नाही जगू शकत ईशान. मला माहितीये तुझ्याकडे अजून स्ट्रॉंग एव्हिडन्स नाही आहेत. मी सरेंडर करेन. मी आदित्य आणि त्याच्या वडिलांची सच्चाई पोलिसांसमोर आणेन. सगळे पुरावे मी देईन. पण एक अट आहे, फक्त एकच. ईशानने आश्चर्याने विचारलं, काय? शिवानी म्हणाली, तू माझ्या आईवडिलांकडे जाऊन त्यांना सांगशील का की त्यांची मुलगी वाईट होती, पण तिने कधीही कोणाचं वाईट मुद्दामून केलं नव्हतं. ती फक्त एका धोकेबाजच्या प्रेमात आंधळी झाली होती, ज्यामुळे तिला चांगल्या वाईटाचं भानच राहिलं नाही. त्यांना सांगा की त्यांनी मला एकदा, फक्त एकदाच माफ करावं. मला फक्त एकदा त्यांची मुलगी बनून त्यांना मिठी मारायची आहे. मला माहीत आहे मी तुझं सगळं हिरावून घेतलं होतं ईशान, पण आता मी स्वतःशीच नजर मिळवू शकत नाही. फक्त एकदाच सांग त्यांना की त्यांची मुलगी वाईट होती पण गुन्हेगार नव्हती. ईशानने गंभीर स्वरात उत्तर दिलं, ठीक आहे शिवानी, मी वचन देतो, या बाबतीत मी तुझ्या आईवडिलांशी नक्की बोलेन. शिवानी फुटफुटून रडत म्हणाली, धन्यवाद ईशान, खूप खूप धन्यवाद.
शिवानी पोलीस स्टेशनसमोर उभी होती. हातात एक फोल्डर, ज्यात सगळे पुरावे होते. तिने स्पष्ट आवाजात सांगितलं, मी शिवानी अग्निहोत्री रावत स्वतःहून सरेंडर करत आहे. माझ्याकडे रुहीचं किडनॅपिंग, ईशानच्या ॲक्सिडंटचे आणि आदित्य राजीव रावत यांच्या कारस्थानाचे ठोस पुरावे आहेत. पोलीस अधिकाऱ्यांनी आश्चर्याने विचारलं, तुम्हाला माहितीये ना, तुमच्यावरसुद्धा गुन्हा दाखल होऊ शकतो? शिवानीने शांत स्वरात उत्तर दिलं, हो, मला कुठलीही शिक्षा मान्य आहे. काही महिन्यांनंतर कोर्टरूममध्ये शांतता होती. जज खुर्चीत बसले होते. वकिलांनी आपली जागा घेतली होती. सगळ्यांच्या नजरा निर्णयावर स्थिरावल्या होत्या. कटघऱ्यात तीन चेहरे उभे होते, शिवानी, आदित्य आणि राजीव रावत. त्यांची मानं खाली झुकलेली. जजने गंभीर आवाजात निकाल वाचायला सुरुवात केली. शिवानी अग्निहोत्री रावत, तुम्ही कायद्यापुढे आत्मसमर्पण केलं आहे आणि आपल्या भूमिकेची कबुली दिली आहे. तुम्ही रुहीच्या किडनॅपिंगच्या कटाचा भाग बनून एक गंभीर गुन्हा केला आहे. पण त्यानंतर सत्य समोर आणलं, पुरावे दिले आणि न्यायप्रक्रियेत सहकार्य केलं. तुम्हाला कोर्ट 3 वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावतो. शिवानीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले, पण यावेळी त्यात पश्चाताप होता आणि कुठेतरी एक समाधानही, सत्य समोर आणण्याचं. जजने पुढचं नाव घेतलं, आदित्य रावत, तुमच्यावर रुहीच्या किडनॅपिंगचा कट रचणे, ईशान राजांच्या ॲक्सिडंटचा प्रयत्न करणे आणि इतर बेकायदेशीर कृत्यांचे ठोस पुरावे सापडले आहेत. हे गुन्हे गंभीर आणि जीवघेणे आहेत. कोर्ट तुम्हाला एकूण 7 वर्षाच्या कठोर कारावासाची शिक्षा सुनावतो. कटघऱ्यात उभा असलेला आदित्यचा चेहरा पांढरा फटाक पडलेला होता. त्याच्या डोळ्यात भीती स्पष्ट होती. आता कुठलंच राजकारण, कुठलीच सत्ता त्याला वाचवू शकत नव्हती. खोटं कितीही सफाईने बोललं गेलं तरी एक दिवस सत्य समोर येतच. शेवटी पाळी आली तिसऱ्या आरोपीची. न्यायाधीश म्हणाले, राजीव रावत, तुमच्यावर आर्थिक फसवणूक, मनी लॉन्ड्रिंग आणि इलिगल फंड ट्रान्सफर यासारखे गंभीर आरोप सिद्ध झाले आहेत. कोर्ट तुम्हाला 5 वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावतो. संपूर्ण कोर्टरूम स्तब्ध झाला होता. न्यायाची तीव्रता प्रत्येक कोपऱ्यात जाणवू लागली होती. कटघऱ्यापासून थोड्या अंतरावर बसलेले ईशान आणि रुही एकमेकांकडे पाहून मंद हसले. कदाचित ही शिक्षा रुहीच्या 6 वर्षाच्या जखमा भरू शकत नव्हती, पण त्या जखमावर एक औषध नक्कीच बनू शकत होती. बाहेर मीडियाही उभी होती. रावत कुटुंबाचा काळा चेहरा अखेर जगासमोर आला होता. शिवानीने माणुसकी पाळली आणि केसची सर्वात महत्त्वाची साक्षीदार बनली. सत्याची वाट कठीण असते, पण त्याचा शेवट सुंदर होतो, अशा हेडलाईन्स प्रत्येक न्यूज चॅनलवर झळकत होत्या. कोर्टाची कार्यवाही संपलेली होती. पोलीस शिवानीला बेड्या घालून घेऊन जाण्याच्या तयारीत होते, पण तिने एका क्षणासाठी थांबण्याची विनंती केली. शिवानीने पाणावलेल्या डोळ्यांनी रुहीकडे पाहिलं. रुही. तिचा आवाज ऐकून रुहीचं हृदय हालून गेलं. ती तिच्याकडे बघतच राहिली. शिवानी म्हणाली, रुही, मला माहितीये मी फार मोठा गुन्हा केला आहे, पण एकदा, फक्त एकदाच माफ करशील का मला?
मी रोज या अपराधाच्या ओझ्याखाली कशी जगू की मी तुझं आणि क्रिशचं सर्वस्व हिरावून घेतलं. तुझी काहीही चूक नव्हती तरीही. रुही हळूहळू तिच्या दिशेने आली. चेहऱ्यावर ना राग होता ना दया, फक्त एक थंड वास्तव होतं. रुहीने हळू पण ठाम शब्दात उत्तर दिलं, शिवानीताई, तुम्हाला कोर्टाने शिक्षा दिली आहे. कदाचित 3 वर्षानंतर तुम्हाला माफीही मिळेल. पण ज्या जखमा तुम्ही मला दिल्या त्याची भरपाई कुठलाच कायदा करू शकत नाही. राहिली गोष्ट माफीची, जर ही गोष्ट फक्त माझी असती तर कदाचित मी माफ केलं असतं. पण तुम्ही माझ्या मुलाला त्याच्या वडिलांपासून हिरावून घेतलं. त्याचं नाव, त्याची ओळख, त्याचं बालपण. रुहीच्या डोळ्यात पाणी आलं होतं. मी कधीच तुम्हाला माफ करू शकत नाही, ना आज ना कधीच. शिवानी शांतपणे मान झुकवून उभी राहिली. तिच्या गालावरून अश्रू ओघळत होते. पोलिसांनी तिला बेड्या घालून तिथून घेऊन गेले. ईशान, जो आतापर्यंत शांतपणे उभा होता, आदित्यजवळ आला. त्याच्या डोळ्यात प्रश्न होते आणि आवाजात एक वेदना. ईशानने हळू पण कठोर आवाजात विचारलं, मला एकच गोष्ट जाणून घ्यायची आहे आदित्य. आपल्यामध्ये काही पर्सनल दुश्मनी नव्हती. मग का तू मला आणि रुहीला वेगळं केलंस? का तू माझ्या मुलाला त्याच्या वडिलांच्या प्रेमापासून दूर ठेवलंस? आदित्यच्या चेहऱ्यावर एक कटू हास्य होतं, जणू काही एखादा खेळ जिंकल्यानंतर स्वतःची तारीफ करत असल्यासारखं. त्याच्या डोळ्यात एक जुनं कडवट सत्य स्पष्ट झळकत होतं. तो म्हणाला, कारण ज्या मुलीवर मी प्रेम करत होतो ती तुझ्यावर प्रेम करायची. कोर्टात एकदम शांतता पसरली होती. आदित्यने कडवट हसत पुढे सांगितलं, मी शिवानीला मंडपातून फक्त यासाठी पळवून नेलं जेणेकरून तू त्या प्रेमासाठी तडफडशील जसा मी तडफडलो होतो. पण दुर्दैव हे की तू शिवानीवर प्रेमच करत नव्हतास. सर्वांच्या नजरा आदित्यवर होत्या. कदाचित तुला आठवतही नसेल, रुही महाजन, ती मुलगी जिचं प्रपोजल तू हायस्कूलनंतर नाकारलं होतंस आणि ती नंतर अचानक भारत सोडून निघून गेली होती. तिने तिथे जाऊन दुसऱ्याशी लग्न केलं आणि मी तिच्या परत येण्याची 5 वर्ष वाट पाहिली. तुला तर तुझी रुही मिळाली, पण मला माझं प्रेम नाही मिळालं. म्हणून मी ठरवलं होतं, जर मला माझं प्रेम मिळणार नसेल तर तुलाही तुझं प्रेम कधी मिळू द्यायचं नाही. ईशानने खोल श्वास घेतला. त्याने काही क्षण डोळे बंद केले, जणू तो सगळं विष गिळण्याचा प्रयत्न करत होता. मग स्पष्ट आणि शांत आवाजात म्हणाला, तुझ्या एकतर्फी प्रेमाची शिक्षा मी, रुही आणि सर्वात जास्त आमच्या मुलाने, क्रिशने भोगली आहे. तू केवळ हरलेला प्रेमीच नाहीस, तर तू एक नीच माणूस सिद्ध झालास. जिच्यावर प्रेम करत होतास तिचा सन्मान राखला नाहीस आणि जिने तुझ्यासाठी सर्वस्व गमावलं तिच्यासाठीही तू एक चांगला नवरा होऊ शकला नाहीस. पोलिसांनी आदित्यलाही आपल्या ताब्यात घेतलं होतं. काही आठवड्यानंतर काळानं जणू हळूहळू प्रत्येक जखमेवर हळूवार मलम लावायला सुरुवात केली होती. रुहीने पुन्हा युनिव्हर्सिटी जॉईन केली होती. ती हळूहळू आपलं आयुष्य पूर्ववत करण्याचा प्रयत्न करत होती. ती अजूनही तीच रुही होती, निष्पाप, समजूतदार आणि स्वाभिमानी.
पण आता तिच्या डोळ्यात एक वेगळीच शांतता होती. जणू तिनं काही आयुष्यातला एक मोठा लढा जिंकला होता. दररोज सकाळी जेव्हा ती युनिव्हर्सिटीच्या गेटमधून आत जायची, ईशान तिला ऑफिसला जाताना युनिव्हर्सिटीपर्यंत सोडायचा आणि ती आत जाईपर्यंत फक्त तिच्याकडेच बघत राहायचा. डोळ्यात एक खोडकरपणा आणि हृदयात एकच हेतू, रुहीला हसताना बघणं. कारण गेल्या 6 वर्षात जितके अश्रू रुहीनं ढाळले होते ते सगळं भरून काढायचं होतं त्याला. तो फक्त एवढंच पाहत होता की रुहीच्या आयुष्यात आता अश्रू येण्याचं कारणच उरू नये. त्या दिवशी रुही आपल्या मैत्रिणींसोबत कॅन्टीनमध्ये बसली होती. वेटर ट्रेमध्ये कॉफी घेऊन आला. कपावर एक छोटीशी चीट चिटकवलेली होती. रुहीनं जरा आश्चर्याने चीट उघडली. तुझी स्माईल आज पुन्हा माझी सकाळ सुंदर करून गेली. तुझा गुमनाम आशिक. रुहीने मागे वळून न बघताच डोळ्यांनी गेटच्या कोपऱ्याजवळ नजर फिरवली. तिकडे उभा असलेला ईशान झटकन दुसऱ्या बाजूला वळला. रुही गालातल्या गालात हसली. तिची ही स्माईल ईशानला तिच्या चेहऱ्यावर रोज बघायची होती. एके दिवशी रुही लायब्ररीमध्ये पुस्तकांच्या रांगेत फेरफटका मारत होती. एक पुस्तक काढताना त्यातून एक गुलाब खाली पडलं. सोबत एक चिठ्ठी. Love you my love. तुझ्या या नॉवेल्समधल्या प्रत्येक स्वप्नाला मी पूर्ण करणार आहे. मग तो ब्रँडेड बॅग असो किंवा तुझा आवडता टेडी बिअर, तुला जे हवं ते सगळं मी तुला द्यायचं ठरवलंय. रुहीने डोळे बंद केले. तिच्या पापण्यांवर हलकीशी नमी दाटली होती. ती हळूच हसली आणि गुलाब अलगद आपल्याजवळ ठेवला. दुसरीकडे ईशान मीटिंग रूममध्ये हेड चेअरवर बसला होता. समोर टीमचे मॅनेजर्स प्रेझेंटेशन देत होते. रूममध्ये पूर्णपणे प्रोफेशनल वातावरण होतं. ग्राफ्स, रिपोर्ट, चार्ट्स आणि ईशान पूर्ण बॉस स्टाईलमध्ये. तेवढ्यात त्याचा मोबाईल व्हायब्रेट झाला. रुही कॉलिंग. ईशान हळूच हसला आणि कॉल उचलला. पण स्पीकर चुकून ऑन राहिला होता. पुढच्या क्षणी रुहीचा कोवळा आणि शरारती आवाज संपूर्ण रूममध्ये घुमला. आजकाल खूपच रोमॅन्टिक झाला आहात ईशान सर. रूममध्ये एकदम शांतता पसरली. समोर बसलेल्या सिनियर एक्झिक्युटिव्हच्या हातून पेन खाली पडला. HR पूजा मॅडमच्या हातातली कॉफी घशातच अडकल्यासारखी झाली आणि कोपऱ्यात बसलेला इंटर्न पॉवरपॉइंट स्लाईडवर रोमॅन्टिक फोरकास्ट टाईप करू लागला. रुहीने पुन्हा खोडकर आवाजात विचारलं, ईशान सर, आजकाल तुम्ही खूपच खोड्या करताय. युनिव्हर्सिटीच्या लायब्ररीमध्ये तुम्हाला कोण परवानगी देतं बरं या चिठ्ठ्या ठेवायला? सगळ्यांच्या नजरा आता फक्त ईशानवरच खिळल्या होत्या. सगळे आपल्याकडेच बघतायत हे जाणवताच ईशानला समजलं, ओ नो, स्पीकर ऑन आहे. त्याने पटकन कॉल कट केला, पण सगळ्यांच्या नजरा त्याच्यावरच होत्या. HR पूजा थोडंसं हसत म्हणाली, सर, आपण पुढची मीटिंग थोड्या वेळाने करायची का? तुम्ही आधी तुमची पर्सनल मीटिंग पूर्ण करून घ्या.
संपूर्ण टीम हसू दाबण्याचा प्रयत्न करत होती. ईशाननं एक खोल श्वास घेतला. चेअरवरून उठताना टेबलवर ठेवलेला फोन आणि फाईल उचलली आणि चारही बाजूंनी नजर टाकून हसत म्हणाला, वेल, असं वाटतंय माझ्या प्रायव्हेट लाईफनं आज टीमचं मॉरल बूस्ट करून टाकलंय. आणि सगळे जोरजोरात हसू लागले. ईशानने आपल्या कोटचे बटन लावले, कॉलर नीट केला आणि एकदम बॉस स्टाईलमध्ये म्हणाला, ऑलराईट टीम, मीटिंग डिसमिस. आता माझी सर्वात महत्त्वाची मीटिंग सुरू होणार आहे. जर अजून थोडा उशीर केला तर फार मोठं नुकसान होऊ शकतं. त्याने शुक्लाजींकडे पाहत इशारा केला. शुक्लाजी, प्रेझेंटेशन आपण उद्या पुन्हा बघू. ईशानने स्टाईलमध्ये चष्मा घातला आणि दार उघडून बाहेर जाता जाता क्षणभर थांबला. पुन्हा मागे वळून पाहिलं आणि डोळा मारत म्हणाला, अँड येस, पुढच्या वेळी कुणाचा फोन स्पीकरवर असेल तर आशा आहे की तो कॉल पण माझ्यासारखाच रोमॅन्टिक असेल. दार बंद झालं आणि कंपनीतील सगळे जुने एम्प्लॉईज एकमेकांकडे आश्चर्याने पाहू लागले. ईशानचं हे रूप त्यांच्यासाठी अगदीच नवीन होतं. ते कधी विचारही करू शकत नव्हते, ईशान जो की इतका खडूस होता, तो इतक्या प्रेमाने कुणाशी बोलू शकतो आणि इतकं मजाकही करू शकतो. बाहेर पडताच ईशाननं रुहीला कॉल बॅक केला. हा जान, आता तर पूर्ण ऑफिसला कळलं आहे, त्यामुळे आता तुझ्याशी लपून छपून रोमॅन्स करणं आणखीनच जास्त कठीण होणार आहे. घरात आपला छोटूसा बॉडीगार्ड, तो तर केव्हाही आपल्या रोमॅन्समध्ये अलारामसारखा वाजतो. 6 वर्ष जे प्रेम आपण फक्त आठवणीत जगत होतो, ते प्रेम असं लपून छपून करण्यात एक वेगळीच मजा आहे. रुही शांत होती, फक्त हळूच म्हणाली, मी वाट पाहत आहे सर त्या दिवसाची, जेव्हा हे प्रेम उघडपणे जगता येईल. ईशान तिचं हे वाक्य ऐकून हसला. त्याच्या चेहऱ्यावर एक शरारत आली. तो मिश्किलपणे म्हणाला, तू म्हणशील तर आजच. रुही लाजून त्याचं वाक्य पूर्ण होण्याआधीच फोन कट करून टाकला. ईशान तिच्या या कृतीवर गालातल्या गालात हसला आणि आपल्या छातीवर हात ठेवत म्हणाला, हाय, तुझी ही निरागसता रुही मला तुझ्याकडे अजूनच खेचते. रात्र गडद होत चालली होती. रुही निळ्या साडीमध्ये बाल्कनीच्या दरवाजाजवळ उभी होती. तिचे केस मोकळे होते. साडीचा पदर हळूहळू खांद्यावरून घसरत होता. ओठांवर हलकासा ग्लॉस आणि डोळ्यात त्या 6 वर्षाच्या प्रतीक्षेची ओल होती. दरवाजा हलकेच उघडला. ईशान आत आला. शर्टाचे वरचे बटन उघडे होते. केस थोडे विस्कटलेले. डोळ्यात एक शांत तहान. रुहीला पाहताच त्याचे श्वास अटकले. तू पण ना रुही, आज मला घायाळ करण्याची पूर्ण प्लॅनिंग केली आहेस वाटतं. त्याने हळूच पुटपुटलं आणि हळूहळू तिच्या दिशेने येऊ लागला. रुहीने डोळे खाली केले, पण तिच्या नजरा त्याच्यावरच स्थिर होत्या. ईशान अगदी तिच्याजवळ आला. त्याच्या बोटांचा स्पर्श रुहीच्या मानेजवळ जाणवायला लागला. रुहीचा श्वास खोल झाला होता. तिच्या धडधडत्या हृदयाचा आवाज खोलीत ऐकू येत होता. ईशाननं तिचा चेहरा दोन्ही हातात घेतला. जणू 6 वर्षाच्या अंतराला आज स्पर्श करून संपवायचं होतं. हळूहळू त्याची बोटं तिच्या पाठीवरून कमरेपर्यंत सरकली. रुहीने डोळे मिटले. ती त्या स्पर्शाने थरथरत होती. तिनं ईशानच्या शर्टाचं कॉलर पकडलं आणि त्याला स्वतःकडे अजून जवळ ओढलं.
रुहीच्या ओठांवर ईशानच्या भावना वितळून उतरू लागल्या. त्याने तिला उचलून घेतलं. मेणबत्त्याची ज्योत हलू लागली. पावसाचा जोर वाढला. बेडच्या कोपऱ्यात साडीच्या घड्या अस्ताव्यस्त होत्या. रुहीचे केस उशांवर पसरलेले होते आणि तिची बोटं अजूनही ईशानच्या पाठीवर होती. ईशान तिच्या ओठांजवळ झुकला आणि कुजबुजला, आजची रात्र, आज मला पुन्हा एकदा तुला पूर्णत्वाने अनुभवायचं आहे रुही. रुहीनं डोळे उघडले आणि मंद हसली. त्यानं तिला जवळ ओढलं. दोघे एकमेकांशी एकरूप झाले होते. त्या खोलीत आता फक्त दोन श्वासांचे सूर होते. काही वर्षांनंतर काळ पुढे सरकला होता. हवेलीच्या भिंतींनी अनेक ऋतू पाहिले होते. रुही आता एक प्रोफेसर झाली होती. शिवानी आपली शिक्षा भोगून पुन्हा आपल्या आईवडिलांसोबत राहत होती. पण रुहीनं तिला अजूनही माफ केलं नव्हतं. पूजा, नेहा आणि रियाचं लग्न झालं होतं, पण त्यांची मैत्री आजही तशीच घट्ट होती. रुही तिच्या कॉलेजमधली सर्वात आवडती टीचर झाली होती. डोळ्यात तोच आत्मविश्वास, आवाजात तीच कोमलता आणि चेहऱ्यावर तीच निरागसता. आणि आता ती दोन गोंडस जुळ्या मुलांची आईही झाली होती. क्रिशला दोन लहान बहीण भाऊ मिळाले होते. पण ईशान, तो आजही रुहीकडे तसाच वेडसर प्रेमानं पाहायचा, जसं काही प्रत्येक दिवशी तिला पहिल्यांदाच पाहतोय. एक संध्याकाळी रुही आपल्या डायरीत काही नोट्स लिहित होती. मुलं खेळण्यात मग्न होती. ईशान मागून हळूच आला. तिच्या खांद्यावर झुकून कुजबुजला, मॅम, मला थोडी क्लास हवी आहे आपल्या प्रेमाची. रुही त्याचं बोलणं ऐकून मंद हसली आणि मागे न पाहताच उत्तर दिलं, ईशान सर, मुलं आहेत खोलीत. ईशानं मिश्किल हसत उत्तर दिलं, तर काय झालं रुही? त्याने लगेच तिन्ही मुलांना नव्या कँडीज आणि खेळण्यांचं आमिष दाखवून बाहेर पाठवून दिलं आणि खोलीचं दार हळूच बंद केलं. तिन्ही मुलं खेळत खेळत खाली गेली होती. तो हसला आणि म्हणाला, तुझ्या हृदयात आताही फक्त मुले आहेत, पण माझ्या हृदयात आजही तूच आहेस रुही. रुहीने त्याच्याकडे पाहिलं, हसली आणि पुस्तक बंद करून त्याच्याकडे वळली. एवढ्या वर्षानंतरही तुमचं हे वागणं काही थांबत नाहीये सर. ईशाननं तिला मिठीत घेतलं आणि हळूच कुजबुजला, प्रेम करण्यासाठी कधी वयाचं बंधन नसतं आणि ते कधीच जुनं होत नाही. रुही आजही त्याला ईशान सर म्हणायची आणि ईशानसाठी रुहीचं ते ईशान सर म्हणणं कदाचित त्याच्या आयुष्यातलं सर्वात सुंदर आणि प्रिय शब्द होतं. बाहेर पुन्हा एकदा पाऊस सुरू झाला होता. पुन्हा एकदा रुही ईशानच्या मिठीत विरघळली होती, ज्याने तिला कधीच आपल्यापासून वेगळं होऊ दिलं नाही. मित्रांनो, ईशान आणि रुहीची ही प्रेमकथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. मला आशा आहे की तुम्हाला हृदयात प्रीत बहरली या कथेचा शेवटचा भाग नक्कीच आवडला असेल. तर या कथेमध्ये माझा आणि तुमचा प्रवास इथेच संपतो. पुन्हा एका नवीन रचनेत लवकरच भेटू. तोपर्यंत आनंदी रहा, मजेत रहा. कथा शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.